नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण N M S आणि स्कॉलरशिप दोन हजार तेवीस चोवीस विषय बुद्धिमत्ता चाचणी उपघटक प्रश्नपत्रिका दोन हजार अठरा मधील काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांच्या ट्रिक्स आज आपण पाहणार आहोत. त्यातला प्रश्न पहिला बघूया आपण. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y या अक्षरमालेवरून जर पी ई एन बरोबर पस्तीस, B A double L P E N बरोबर बासष्ट, तर पी ए पी आर बरोबर काय? ऑप्शन्स आहेत छप्पन्न, चोपन्न, बावन्न आणि एक्कावन्न. पी ई एन या वर्णाक्षरांचे वर्णमालेतील क्रमांक पीचा क्रमांक सोळा, ई पाच आणि एन चौदा. जर या क्रमांकांची बेरीज केली सोळा आणि पाच एकवीस आणि चौदा पस्तीस, म्हणजे पेन बरोबर पस्तीस दिलेला आहे सांकेतिक भाषा. त्यानंतर बॉलपेन यामधील वर्णाक्षरांचे क्रमांक बी दोन, ए एक, एल बारा, एल बारा, पी सोळा, ई पाच आणि एन चौदा या क्रमांकांची बेरीज जर केली तर ती बेरीज बासष्ट बेरीज येते. हा सांकेतिक अंक दिलेला आहे. याच पद्धतीनं paper P A P R या अक्षरांचे क्रमांक पी सोळा, ए एक, पी सोळा, ई पाच आणि आर अठरा या क्रमांकांची बेरीज सोळा आणि एक सतरा, सतरा आणि सोळा तेहतीस, तेहतीस आणि पाच अडोतीस, अडोतीस आणि अठरा बरोबर छप्पन्न बेरीज येते. म्हणजे पेपर बरोबर छप्पन्न, ऑप्शन नंबर एक. प्रश्न क्रमांक दोन व तीन, गटात न बसणारे पद पर्यायातून निवडा. दुसरा प्रश्न आहे A U, I M, G O आणि E P. I M, G O आणि ई पी म्हणजे पर्याय दोन, तीन आणि चार या पर्यायामधील शब्दसमूहामध्ये प्रत्येकी एकच इंग्रजी स्वर आहे, आय, ओ आणि ई. परंतु ए यू या शब्दसमूहामध्ये दोन इंग्रजी स्वर आहेत, ए आणि यू, म्हणजेच ए यू हे पद गटात बसत नाही, ऑप्शन नंबर एक.
पुढील प्रश्न क्रमांक तीन. एक हजार दोनशे दहा, तीन हजार सातशे पंच्याण्णव, आठ हजार एकशे एकोणतीस, पाच हजार आठशे एकतीस यातील गटात न बसणारे पद शोधायचं आहे. चारही पद आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. एक हजार दोनशे दहाला अकराने पूर्ण भाग जातो. अकराने जर भागले तर अकरा एके अकरा, अकरा एके अकरा, अकरा शून्य शून्य एकशे दहा येईल. म्हणजेच बाराशे दहा ही संख्या अकराने विभाज्य आहे. त्यानंतर तीन हजार सातशे पंच्याण्णवला अकराने भागल्यानंतर तीनशे पंचेचाळीस भागाकार येतो. म्हणजेच या तीन हजार सातशे पंच्याण्णव ही संख्या अकराने विभाज्य आहे. आठ हजार एकशे एकोणतीसला अकराने भागल्यास सातशे एकोणचाळीस भागाकार येतो. म्हणजेच आठ हजार एकशे एकोणतीस ही संख्या अकराने विभाज्य आहे. पाच हजार आठशे एकतीसला जर अकराने भागले तर या संख्येला निशेष भाग जात नाही. म्हणजेच ही संख्या अकराने विभाज्य नाही, म्हणून गटात न बसणारी संख्या पाच हजार आठशे एकतीस आहे. ऑप्शन नंबर चार. पुढील प्रश्न क्रमांक चार. राम, श्याम आणि जॉन यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयांची सरासरी सोळा वर्षे होती, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची सरासरी किती? ऑप्शन्स आहेत एकवीस वर्षे, बावीस वर्षे, सव्वीस वर्षे आणि चोवीस वर्षे. राम, श्याम आणि जॉन या तिघांची पाच वर्षापूर्वीचे वय त्यांच्या वयांची सरासरी सोळा वर्षे दिलेली आहे. त्यानंतर आजचे वय त्यांच्या आजच्या वयांची सरासरी म्हणजे सोळा अधिक पाच बरोबर एकवीस वर्षे सरासरी होईल. आणि पाच वर्षानंतरचे वय, पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची सरासरी एकवीस अधिक पाच बरोबर सव्वीस वर्षे होईल. म्हणजेच पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची सरासरी सव्वीस वर्षे असेल. ऑप्शन नंबर तीन. पुढील प्रश्न क्रमांक पाच. नदीचा प्रवाह ताशी चार किलोमीटर तर नावेचा वेग ताशी बारा किलोमीटर आहे. प्रवाहाच्या दिशेने नावेला हे अंतर पार करण्यासाठी दोन तास वेळ लागतो, तर तेच अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाण पार करण्यासाठी किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत तीन तास, चार तास, सहा तास आणि आठ तास. नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग बरोबर नावेचा वेग अधिक प्रवाहाचा वेग. नावेचा वेग बारा आहे आणि प्रवाहाचा वेग चार आहे, म्हणजेच बारा अधिक चार बरोबर सोळा किलोमीटर प्रति तास हा नावेचा प्रवाहाच्या दिशेनं वेग आहे.
त्यानंतर नावेने प्रवाहाच्या दिशेने कापलेले अंतर वेग गुणिले वेळ. वेग सोळा किलोमीटर प्रति तास आहे आणि त्यासाठी लागलेला वेळ दोन तास आहे, म्हणजे सोळा गुणिले दोन बरोबर बत्तीस किलोमीटर हे प्रवाहाच्या दिशेने कापलेले अंतर आहे. तर तेवढेच अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल हे आपल्याला विचारलेलं आहे. नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग बरोबर नावेचा वेग वजा प्रवाहाचा वेग, म्हणजेच नावेचा वेग बारा आहे वजा प्रवाहाचा वेग चार बरोबर आठ किलोमीटर प्रति तास. जे नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग आठ किलोमीटर आहे आणि एकूण अंतर बत्तीस किलोमीटर आहे, म्हणजे बत्तीस किलोमीटर अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं ताशी आठ किलोमीटर वेगानं कापण्यासाठी किती वेळ लागेल हे आपल्याला विचारलेलं आहे. म्हणून नावेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं लागलेला वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर बत्तीस किलोमीटर आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध वेग आठ किलोमीटर प्रति तास आहे, जे बत्तीस भागिले आठ बरोबर चार तास इतका वेळ लागेल. ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न क्रमांक सहा व सात. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून अचूक निवडा. सहावं उदाहरण आहे शून्य एक पाच चौदा तीस पंचावन्न एक्क्याण्णव प्रश्नचिन्ह. क्रमानं प्रश्नचिन्ह जागी कोणते पद येते आपल्याला शोधायचं आहे. ऑप्शन्स आहेत एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे पंचावन्न. दिलेली संख्या मालिका आपण घेतली. लगतच्या पदामध्ये असणारा संबंध आपण बघूया. फरक त्यातला शून्य आणि एक यामध्ये एकचा फरक आहे. त्यानंतर एक आणि पाच मध्ये चारचा फरक आहे. पाच आणि चौदा मध्ये नऊचा फरक आहे. म्हणजे शून्य अधिक एक एक, एक अधिक चार पाच, पाच अधिक नऊ चौदा, चौदा अधिक सोळा बरोबर तीस, तीस अधिक पंचवीस बरोबर पंचावन्न, पंचावन्न अधिक छत्तीस बरोबर एक्क्याण्णव. म्हणजे लगतच्या पदामधील फरक पूर्ण वर्ग संख्या येत जातो. छत्तीस नंतर येणारी पूर्ण वर्ग संख्या एकोणपन्नास आहे, म्हणजे एक्क्याण्णव अधिक एकोणपन्नास बरोबर एकशे चाळीस ही संख्या मिळते. ऑप्शन नंबर दोन.
पुढील प्रश्न क्रमांक सात, एकशे त्रेचाळीस, एकशे वीस, नव्याण्णव, ऐंशी, त्रेसष्ट आणि प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास आणि एकावन्न. दिलेली संख्या मालिका आपण लिहून घेऊया. एकशे त्रेचाळीस, एकशे वीस, नव्याण्णव, ऐंशी, त्रेसष्ट प्रश्नचिन्ह. एकशे त्रेचाळीस ही संख्या बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस वजा एक बरोबर एकशे त्रेचाळीस. त्यानंतर एकशे वीस ही संख्या अकराचा वर्ग एकशे एकवीस वजा एक बरोबर एकशे वीस. नव्याण्णव ही संख्या दहाचा वर्ग शंभर वजा एक बरोबर नव्याण्णव. ऐंशीचा वर्ग ऐंशी संख्या नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा एक बरोबर ऐंशी. त्रेसष्ट ही संख्या आठचा वर्ग चौसष्ट वजा एक बरोबर त्रेसष्ट. म्हणजे क्रमानं बारा, अकरा, दहा, नऊ, आठ या संख्यांचा वर्ग करून त्यातून एक वजा केल्यास पुढील पद मिळत जाते. आठच्या अगोदरची संख्या सात आहे, म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक बरोबर अठ्ठेचाळीस ही संख्या मिळते. ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न क्रमांक आठ, खालील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. दोन अचूक पर्याय निवडा. संख्या मालिका दिलेली आहे सात, बारा, सतरा, एकवीस, सत्तावीस, बत्तीस, सदोतीस, एक्केचाळीस, सत्तेचाळीस आणि बावन्न. ऑप्शन्स आहेत एकवीस, सतरा, एक्केचाळीस, बत्तीस. दिलेली संख्या मालिका आपण लिहून घेऊया. सात, बारा, सतरा, एकवीस, सत्तावीस, बत्तीस, सदोतीस, एक्केचाळीस, सत्तेचाळीस आणि बावन्न. आता लगतच्या पदामध्ये असणारा संबंध आपण बघूया. सात अधिक पाच बरोबर बारा, म्हणजे सात आणि बारा मध्ये पाचचा फरक आहे. बारा अधिक पाच बरोबर सतरा, सतरा अधिक पाच बरोबर बावीस ही संख्या मिळते. परंतु तो एकवीस दिलेला आहे, म्हणजे एकवीस हे चुकीचे पद आहे. ऑप्शन नंबर एक. एक पर्याय आपण शोधलेला आहे. तर दुसरा पर्याय बघूया. त्यानंतर बावीस अधिक पाच बरोबर सत्तावीस, सत्तावीस अधिक पाच बरोबर बत्तीस, बत्तीस अधिक पाच बरोबर सदोतीस, सदोतीस अधिक पाच बरोबर बेचाळीस. परंतु इथे एक्केचाळीस संख्या दिलेली आहे, म्हणजे एक्केचाळीस हे चुकीचं पद आहे. बेचाळीस संख्या मिळते ऑप्शन नंबर तीन. पुढील संख्या बघूया आपण. बेचाळीस अधिक पाच सत्तेचाळीस, सत्तेचाळीस अधिक पाच बावन्न. जे चुकीचे पद कोणते आहेत? एकवीस आणि एक्केचाळीस, ऑप्शन नंबर एक आणि तीन.
पुढील प्रश्न क्रमांक नऊ. तेरा जानेवारी दोन हजार आठ रोजी रविवार होता, तर त्या वर्षात कोणता वार त्रेपन्न वेळा आला आहे? दोन अचूक पर्याय निवडा. ऑप्शन्स आहेत रविवार, बुधवार, सोमवार आणि मंगळवार. तेरा जानेवारी दोन हजार आठ रोजी रविवार होता. जर तेरा मधून सात वजा केले आपण तर सहा येईल, जे सहा जानेवारी दोन हजार आठ ला तोच वार असेल. जे तेरा, तेरा मधून सात गेली सहा, पुन्हा सात, सहा मधून सात वजा होत नाही. मग आता आपण काय करूया, यातनं पाच वजा करूया, म्हणजे एक तारखेचा वार आपल्याला काढता येईल. म्हणजे एक जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणता वार असेल तर रविवारच्या मागील पाचवा वार, म्हणजे पाच दिवस मागील वार, रविवारपासून पाच दिवस मागील वार कोणता येणार आहे तर शनिवार पहिला, शुक्रवार दुसरा, गुरुवार तिसरा, त्यानंतर बुधवार चौथा आणि मंगळवार पाचवा येईल. म्हणजे एक जानेवारी दोन हजार आठ रोजी मंगळवार असेल. एक जानेवारीला मंगळवार आहे म्हणून दोन जानेवारी दोन हजार आठ ला मंगळवारच्या पुढील वार बुधवार येईल. दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे. लीप वर्ष जर असेल तर एक आणि दोन तारखांचे वार म्हणजे जानेवारीचे वार, एक आणि दोन जानेवारीचे वार त्रेपन्न वेळा येतात. मग एक जानेवारीला मंगळवार आहे ऑप्शन नंबर चार आणि दोन जानेवारीला बुधवार आहे ऑप्शन नंबर दोन. जे दोन अचूक पर्याय दोन आणि चार असे दोन पर्याय आपल्याला मिळाले. पुढील प्रश्न क्रमांक दहा. खालील संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय निवडा. या ठिकाणी संख्या दिली आहे, बाहेर मोठे एक वर्तुळ आहे, या वर्तुळामध्ये छत्तीस, त्रेसष्ट आणि तेवीस या संख्या आहेत. आत एक त्रिकोण आहे, त्रिकोणामध्ये नव्याण्णव, एकोणसाठ आणि शहाऐंशी या संख्या आहेत. पुन्हा आत एक त्रिकोणात वर्तुळ आहे, त्यामध्ये दोनशे चव्वेचाळीस संख्या दिलेली आहे. त्याचप्रमाणे चोवीस, बेचाळीस, तेरा, सहासष्ट, सदोतीस, पंचावन्न आणि आतल्या वर्तुळामध्ये एकशे अठ्ठावन्न, सोळा, एकसष्ट, तेहतीस, सत्याहत्तर, एकोणपन्नास, चौऱ्याण्णव आणि आतल्या वर्तुळातली संख्या आपल्याला शोधायची आहे प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत एकशे दहा, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे तीस.
त्रिकोणाबाहेरील दोन संख्यांची बेरीज त्रिकोणातील संख्या मिळते. आता बघूया आपण त्रिकोणाच्या बाहेरच्या दोन संख्यांची बेरीज त्रिकोणाची संख्या. छत्तीस अधिक त्रेसष्ट नव्याण्णव, छत्तीस अधिक तेवीस एकोणसाठ, त्रेसष्ट अधिक तेवीस शहाऐंशी, त्याचप्रमाणे चोवीस अधिक बेचाळीस सहासष्ट, चोवीस अधिक तेरा सदोतीस, बेचाळीस अधिक तेरा पंचावन्न, सोळा अधिक एकसष्ट सत्याहत्तर, सोळा अधिक तेहतीस एकोणपन्नास, एकसष्ट अधिक तेहतीस चौऱ्याण्णव. म्हणजे त्रिकोणाबाहेरील दोन संख्यांची बेरीज त्रिकोणातील संख्या मिळते आणि त्रिकोणातील तीन संख्यांची बेरीज आतील वर्तुळातील संख्या मिळते. म्हणजे नव्याण्णव अधिक एकोणसाठ अधिक शहाऐंशी, नव्याण्णव अधिक एकोणसाठ अधिक शहाऐंशी यांची बेरीज दोनशे चव्वेचाळीस येते. ही आतील वर्तुळातील संख्या आपल्याला मिळते. त्यानंतर सहासष्ट अधिक सदोतीस अधिक पंचावन्न यांची बेरीज एकशे अठ्ठावन्न मिळते. ही वर्तुळातील आतील संख्या आहे. त्याचप्रमाणे सत्याहत्तर अधिक एकोणपन्नास अधिक चौऱ्याण्णव या संख्यांची बेरीज जर केली तर ती बेरीज दोनशे वीस मिळते. जे चार आणि नऊ तेरा आणि सात वीस, हातचे दोन, दोन आणि नऊ अकरा आणि चार पंधरा आणि सात बावीस, दोनशे वीस बेरीज मिळते. ऑप्शन नंबर तीन. अशा तऱ्हेनं आज आपण या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या प्रश्नपत्रिका दोन हजार अठरा मधील काही महत्त्वाची उदाहरणे आणि त्यांच्या ट्रिक्स आज आपण पाहिल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.